नमस्कार मित्रांनो, नवभारत टी व्हीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे एक प्रश्न सतावतो की मुंबई कशासाठी, तर आता आपण जाणून घेणार आहोत की मुंबई कशासाठी. तर आपल्यासोबत आहेत मराठा बांधव, की आपण त्यांनाच विचारूयात की मुंबई कशासाठी. तर दादा, मला सांगा तुमचं नाव काय?
धर्मराज कदम.
ओके, आपण कुठून आलेलात?
आम्ही बीडून आलोय.
अच्छा, तर आता एक प्रश्न सतावतोय की सगळ्यांना की मुंबई कशासाठी?
हां. मुंबई ही प्रत्येकाचं माहेरघर आहे, त्यामुळं मुंबईचा विशेष येत नाही की ह्याची त्याची म्हणायचा काही संबंध नाही. आम आम्हाला फक्त एकच आमचं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. ह्या सरकारने प्रत्येक वेळेस आमचा छळ केलेला आहे, त्यामुळे आत्ता अंतिम टक्क्याची ही लढाई आहे, त्यामुळे आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि हे आरक्षण म्हणजे असं तसं नाही पाहिजे, आम्हाला डायरेक्ट टिकणारं पाहिजे, आर नाही तर पार. आता मनोज दादा जरांगे जसं म्हणतील ना ते अखेरचा शेवटचा एकच निर्णय आता, आर नाही तर पार, लढेंगे नाही तो मरेंगे.
आ- अच्छा अच्छा.
हां.
तर अ, या दादांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे की आर नाही तर पार, डायरेक्ट आरक्षण घेऊनच माघारी. तर आरक्षण घेऊनच माघारी म्हणणे. आता दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
आले मराठे, आले मराठे, आले मराठे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या सोबत वानर सेना लंकेमध्ये घुसली होती आणि रावणाची आणि कुंभकर्णाची झोप उडवली होती, तशी या झोपलेल्या रावणाची झोप आता उडणार आहे आणि हे मराठ्याचं आग्या मोहोळ मुंबईच्या दिशेने सरसावत आहे. पुढं काय होईल हेही सांगता येत नाही. न भूतो न भविष्यते असा मोर्चा या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांच्या सोबत आहे. येत्या काळामध्ये अनेक राजकीय नेते पुढारी पाहतील, ही समाज ही पब्लिक पैसे देऊन आणलेली नाही, तर स्वखर्चाने आणि मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी लढत आहे आणि लढणार आहे. या खवळलेल्या समुद्राला शांत करणं आता सोपं नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
दादा, आपलं नाव काय?
गणेश जाधव, लातूरहून.
आपण कुठून आलेला आहात? अच्छा, तर आता सध्या एक अ, मोर्चाचा एक मेन मोटो आहे की मुंबई कशासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी, त्यावर तुमचं काय मत आहे?
भविष्य कारण ह्या सरकारला जागाची नाही की, कारण इतक्या दिवस आज सात महिने झालं हा लढा चालू आहे मराठ्यांचा, तो आता अंतिम टप्प्यात आलाय, तरी सरकारला एवढी पब्लिक बघून सुद्धा सरकार आणखीन बी त्याच्यावर काही निर्णय घेत नाही.
बरोबर.
अहो, पहिली गोष्ट शिंदे साहेबाला एक महिना दिलता आम्ही.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाहीत मराठे.
एक महिना श- पहिली गोष्ट एक महिना शिंदे साहेबाला दिलता. शिंदे साहेबाच्या अख्खा महाराष्ट्र सगळ्याला वाटलं होतं की अख्खा शिंदे साहेबाच्या माग आहे, पण शिंदे साहेबांनी आणखीनही आरक्षण दिलं नाही. आणि आता झाले तीन महिने. आता मला ते एवढंच वाटतं की जर याच्यानंतर आता आम्ही आलेलो पुणे जिल्ह्यात, हा पुणे जिल्ह्यात सोडून आता उद्या जाणारे मुंबईमध्ये, जर मला इ- माझ्या आई शपथ खाऊन सांगतो, जर आरक्षण नाही भेटलं तर मला वाटत नाही की आपल्या महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या पलीकडचं सरकार कधीच टिकणार नाही आणि कुठंच जाणार नाही. आणि एकच सांगू का लास्ट, महाराष्ट्र देवेंद्र असो, अजित अजित असो, आणि मी जास्त नाव नाही घेणार त्यांचं, आणि शिंदे सरकार असो, जर काही एखादं सरकार आलं तर जे मराठी व्यतिरिक्त असेल तर जर आयुष्यामध्ये आलं तर हे बापाची नाव नाही, आयुष्याचं नाव सांगून टाकेल. याच्यानंतर हे सरकार येणार नाही. मराठाचं आरक्षण न भेटलं तरच बोलतो बरं का, याच्या आधीचं नाही बोलत. जर नाही भेटलं तर कोणतंही सरकार इथे येणार नाही. सरकार येणार पण कोणतं येणार माहिती का?
इलेक्शन होणार नाही सरकारचा काय विषय.
दोन मिनिटं, कोणतं येणार हे तुम्हाला आणखीन संभ्रमाचं असेल. सरकार जे येईल ते फक्त जरांगे साहेब बोलतील तेच सरकार येईल, त्याच्याशिवाय येणार नाही. जय महाराष्ट्र.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
तर या ठिकाणी अतिशय जल्लोषामध्ये सगळे दिसत आहेत, अतिशय उत्साह सगळ्यांचा आहे. तर आपण दुसऱ्या दादांकडे जाऊयात. दादा, आपलं नाव काय?
लक्ष्मण शेळके.
आपण कुठून आले?
आम्ही परभणी जिल्ह्यामधून आलेलो आहेत. जरांगे पाटलासोबत आहेत आम्ही. आणि सरकारला आमची एक लास्ट विनंती आहे, हे मराठ्यांचा जनसागर आता तुम्हाला रोखता येणार नाही, त्यामुळे आम्हाला मुंबईत जायच्या अगोदर आमचा प्रश्न मिटवा. आम्ही जर एक वेळेस मुंबईमध्ये आलो तर आमचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाहीत. तुम्ही काही बी करा, गोळ्या जरी आमच्यावर झाडल्या तरी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही. जोपर्यंत आम्हाला जरांगे पाटील म्हणत नाहीत वापस चला, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आणि जरांगे पाटलाच्या भाषेत सांगायचं जर म्हणलं सरकारला तर हे वादळ तुम्हाला पेलणार बी नाही आणि झेपणार बी नाही. त्यामुळे सरकारला आत्ता शहाणपणा सुचाय पाहिजे. जरांगे पाटील एवढा सात महिन्यापासून सरकारची वाट बघतात, तरी सरकार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. मराठ्यांनी कधीपर्यंत थांबायचं, कधीपर्यंत तारीख घ्यायची यांची? त्यामुळं मुंबईत यायची आम्हाला हे करू नका. आम्ही जर मुंबईत आलो तर मागं हटणार नाहीत, एवढंच बोलतो.
Manoj jarange पाटील तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी आपला छोटा चिमुकला आपल्या सोबत आहे, तर आपण त्याला विचारूयात. बाळा, तुझं नाव काय?
कार्तिक,
कार्तिक. कुठून आलं?
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यावरून आलाय. तर या मोहिमेमध्ये सामील होऊन तुला कसं वाटतंय?
छान वाटते.
छान वाटतंय. तर मला सांग बाळा की आता आपण मोहीम आता आत्ता मोहीम आपली मुंबईकडे निघालेली आहे, तर या मोहिमेमध्ये तुझं योगदान काय असेल?
माझं योगदान एवढंच आहे की ना आम्हाला आरक्षणच मिळायला पाहिजे.
आम्हाला आरक्षण मिळायलाच पाहिजे, कारण की आमचं आरक्षण आम्हाला आरक्षण थोडं पण नाही आहे.
थोडं पण नाही आहे. बरोबर आहे. या ठिकाणी आपण पाहत आहेत की छोटे छोटे चिमुकले सुद्धा की या मोहिमेमध्ये सामील होऊन मुंबईकडे निघालेले आहेत. तर आता आपण अ, ब- भेटूया थोड्या छोट्याशा ब्रेकनंतर. धन्यवाद.